नमस्कार, मी श्वेता पाटील, श्वेताज किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज तुमच्यासाठी कोळंबीच्या स्टार्टरची रेसिपी घेऊन आलेली आहे. हा कोळंबीचा स्टार्टर खूप छान होतो आणि खूप झटपट तयार होतो. जास्त काही जिन्नस वापरणार नाही आहोत. खूपच कमी इंग्रेडियंट्समध्ये हा स्टार्टर रेडी होतो आणि खायला तर खूप भन्नाट लागतो. तर चला सुरुवात करूयात आजच्या रेसिपीला.
ही चटपटीत कोळंबी फ्राय बनवण्यासाठी आपण इथे 200 ग्रॅम कोळंबी घेतलेली आहे. हा स्टार्टर करताना कधीही कोळंबी मोठी घ्यावी, कारण की कोळंबी शिजल्यानंतर लहान होते, तिची साईज छोटी होते आणि मग कोळंबी ही मुळात छोट्या आकाराची असेल तर ती अजून छोटी होते. त्यामुळे थोडी मोठ्या आकाराची कोळंबी आपण ह्या स्टार्टरसाठी घेणार आहोत. इथे आपण पहिले कोळंबीच्या वरचा भाग म्हणजे डोक्याकडचा भाग आधी काढून घ्यायचा, त्यानंतर मधला भाग काढून घ्यायचा आणि मग शेपटीकडचा भाग अलगद तुम्ही खेचलात की कोळंबी लगेचच मोकळी होते. तिचं साल अगदी सहजपणे निघतं. तुम्ही इथे पाहू शकता, मी एक कोळंबी तुम्हाला सोलून दाखवते आहे. आधी आपण कोळंबीच्या डोक्याकडचा भाग काढून घेतलेला आहे, त्यानंतर मधला भाग अशा पद्धतीने काढून घ्यायचा आणि त्यानंतर शेपटीकडचा भाग अलगद तुम्ही खेचलात की आपली अख्खी कोळंबी व्यवस्थित अशी साफ होते. आता आपण अशाच पद्धतीने बाकीचीही कोळंबी साफ करून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता आपण सर्व कोळंबी साफ करून घेतलेली आहे. कोळंबीची सालं काढून झाली की त्यांना 2 ते 3 पाण्यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. कोळंबी स्वच्छ धुवून झाली की त्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आणि त्यामध्ये 2 चमचे लिंबाचा रस, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धणा पावडर, चवीपुरता मीठ. इथे आपण 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे. आलं लसूण ठेचून वापरलं तरीही चालेल. लाल तिखट आहे, इथे मी 1.5 चमचा लाल तिखट वापरला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाला कमी जास्त केला तरीही चालेल. तसेच गरम मसाला आहे अर्धा चमचा. आता हे सर्व मसाले घालून झाले की आपण ही कोळंबी व्यवस्थित अशी मिक्स करून 10 ते 15 मिनिटांसाठी मॅरिनेशन करून ठेवणार आहोत, जेणेकरून हे सर्व मसाले त्या कोळंबीमध्ये चांगले मुरतील. मॅरिनेशन करायच्या आधी त्यामध्ये कोथिंबीरही घालून घेणार आहोत. कोथिंबीर घातल्यानंतर आपण ही कोळंबी मॅरिनेशनसाठी 15 ते 20 मिनिटं झाकण देऊन बाजूला ठेवून देणार आहोत. तोपर्यंत आपण कोळंबी फ्राय करण्यासाठी डिशमध्ये रवा घेणार आहोत. इथे आपण पाव कप रवा वापरलेला आहे. त्यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ, आणि 1 चमचा मैदा घालणार आहोत. तसेच अर्धा चमचा लाल तिखट आणि चवीपुरता थोडंसं मीठ. आता हे सर्व जिन्नस घातले की ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आता तुम्ही इथे पाहिलं असाल मी रव्यासोबत तांदळाचे पीठ आणि 1 चमचा मैदा घातलेला आहे. मैदा आपण याकरता वापरला आहे कारण की मैदा घातल्यानंतर जेव्हा तुम्ही कोळंबीला कोट करता ते कोटिंगला चांगलं बाइंडिंग येण्यासाठी मदत होते. कोळंबी व्यवस्थित अशी कोट करून तेलामध्ये चांगल्या पद्धतीने शिजते, त्यासाठी आपण इथे मैद्याचा वापर केलेला आहे. मी मैदा फक्त 1 चमचा घातलेला आहे, जास्त मैदा वापरलेला नाहीये. आपण एक एक करून आपली कोळंबी व्यवस्थित कोट करून घेणार आहोत. इथे आपली कोळंबी सुद्धा मस्त 15 मिनिटांसाठी मॅरिनेट करून झालेली आहे. आता आपण ही एक एक कोळंबी घेऊन व्यवस्थित कोट करणार आहोत रव्यामध्ये. आता आपण ही कोळंबी व्यवस्थित रव्यामध्ये अशी दोन्ही बाजूनी प्रेस करून घेणार आहोत, जेणेकरून तो रवा दोन्ही बाजूनी व्यवस्थित त्या कोळंबीला लागेल. रवा व्यवस्थित दाबून कोट करायचा, जेणेकरून कोळंबी मस्त अशी कुरकुरीत होते. तुम्ही पाहू शकता मी इथे प्रत्येक कोळंबी रव्यामध्ये घालून व्यवस्थित अशी प्रेस करून घेते आहे दोन्ही बाजूनी, जेणेकरून रवा व्यवस्थित त्याला चिकटेल. इथे आपल्या सर्व कोळंबीला व्यवस्थित रव्यात कोट करून झालेलं आहे. आता आपण यांना फ्राय करणार आहोत. इथे पॅनमध्ये आपण 1 ते 1.5 चमचा तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की आपण ही कोळंबी पॅनमध्ये टाकून फ्राय करून घेणार आहोत. इथे आपण एक एक करून कोळंबी सोडणार आहोत, जेणेकरून ती कोळंबी व्यवस्थित फ्राय होईल. इथे सर्व कोळंबी आपण पॅनमध्ये फ्राय करायला ठेवलेल्या आहेत. आता मी बाजूने थोडंसं तेल सोडते आहे, जेणेकरून सर्व कोळंबीला व्यवस्थित तेल लागेल. आता आपण ही सर्व प्रोसेस मंद आचेवर करणार आहोत, जेणेकरून कोळंबी आतून व्यवस्थित अशी शिजेल. कोळंबी आपण तव्यात फ्राय करायला टाकली की त्याच्यानंतर आपण त्यावरती झाकण देणार आहोत. 5 मिनिटांसाठी झाकण देऊन शिजवणार आहोत, जेणेकरून कोळंबी आतपर्यंत चांगली शिजते. तुम्ही ते पाहू शकता 5 मिनिटं झालेली आहेत आणि आता हा रवा चांगला मोठा होतो, फुगतो, कारण की आपण झाकण दिलेलं असतं. आता एक एक करून सर्व कोळंबीला पलटून घेणार आहोत, जेणेकरून त्याची दुसरी बाजूही चांगली शिजेल.
कोळंबी पलटी करून झाली की आता आपण त्यावरती झाकण देणार नाही आहोत, कारण की आपल्याला ही कोळंबी कुरकुरीत बनवायची आहे. 5 मिनिटांसाठी आपण झाकण देऊन त्याला शिजवून घेतली होती. आता आपण झाकण न देता मंद आचेवरती चांगली कुरकुरीत करून घेणार आहोत. एका बाजूने कुरकुरीत झाली की पुन्हा एकदा आपण त्यांना पलटी मारून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा दुसऱ्या बाजूनेही कुरकुरीत करणार आहोत. आणि तुम्ही ते पाहू शकता, एकदम मस्त अशी कुरकुरीत कोळंबी खाण्यासाठी तयार झाली आहे. एकदम झटपट ही रेसिपी होते आणि ही रेसिपी बनवताना आपण सर्व जिन्नस घरातलेच वापरलेले आहेत. तुम्ही पाहू शकता दोन्ही बाजूने एकदम मस्त क्रिस्पी आणि क्रंची ही कोळंबी खाण्यासाठी तयार होते. स्टार्टर म्हणून एकदम बेस्ट असा हा ऑप्शन आहे. कांदा आणि लिंबू सोबत सर्व करा.
कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो सुद्धा करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, जेणेकरून माझ्या अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.